हाय की इथं.
तर बघा ही लेकरं माझी एक अब्दू लागते, ती करू लागते ती. ह्यांचा बाप रोज एकाच्या गाडीवर हिंडतोय फिरतोय, रोज चालूच आहे त्यांचं, बंद नाही.
फिरायचं.
फिरू दे की, फिरू दे. आपल्याला या कसं तर देवानं दिलंय काढायचं हे बाहेर. जरा चार दिवस अपदा होईल, त्रास होईल, पण करूया एवढं बाहेर काढूया. तुम्ही उन्हाच तेवढं घरी जाऊन बसा. औ का ऊन पडलंय ग बाय, घरी जाऊन बस.
नको.
हा हे बोललं झालंय सगळे.
ओलं झालं.
लय जिद्दी आहे व, लय जिद्दी आहे लिखरू माझं. माझ्या संग अब्दू लागतं, करू लागतं. बस म्हणलं तर बसत नाही. दाद्या बसला घरी, दाद्याला नाही लय सोसत ऊन दाद्या. तर बघा सकाळ धरणं मोडतीया तुडतीया, एकटीच आहे, कोण सुद्धा नाही इकडं. पोरांना आता घरी लावलं या जावा म्हणलं, गुरं ही पाणी पाजा जावा. सकाळी आलती जुती मोडू लागायला, म्हणजे ऊस मोडू लागती, तोडू लागती. जुतीला पण म्हणलं रानातनं बाहेर निघ, जर तिला मोडू तोडू लागितलं तर माझ्या इतकं वाईट कोण नाही. तिला पण मोडू तोडू लागू दिलं नाही, काय नाही. रानात आलेली तिला जाय सांगितल्यावर ती पण गेली. म्हणली ताई मी जाते आता, एवढं सांगते ते म्हणल्यावर कशाला मग मी थांबू, जा म्हणलं बाई असू दे म्हणलं. त्या माणसाला माझी आपदा करायची आहे, करू दे म्हणलं. ती पण मला जाऊ नका नाही बाय म्हणलं, कुणावर रागाला जायचं आहे, कुणावर नाही म्हणलं रागाला. शेवटी करावं तर लागणारच आहे. तर आता ऊन लय पडलं या म्हणलं, तिला पण जा म्हणलं आता तू घरी, मी आता तुडती म्हणलं एक दोन सारं काय होतील ते. तिला लावलंय घरी, तिची पण बारकी पोरगी आहे. जा म्हणलं काय तर चारून ही वाटलंस तर तू पण खाऊन पिऊन ये म्हणलं, तुझा पण आज आयतवार आहे, तू पण खाऊन ये. तर मला म्हणली मी पण खाऊन येते आणि तुम्हाला येताना चहा करून इथं आणते म्हणली. काय नको म्हणलं बाय, उन्हाच्या राटात चहा फी तुझी तू जा म्हणलं. चार वाजता यायचा आहे ट्रॅक्टर, एवढी निघती कंस कशी तर भरून शेना. कुठपर्यंत व त्यांचं ऐकून घ्यायचं. आता माझं मला बोलू द्या की मी त्यांची बायको आहे, बोलू द्या मला, म्हणू द्या. पण तिला रानातनं बाहेर निघन, जर तिला करू लागितलं तर काय खरं नाही, कशाला तसं म्हणायचं. आ तिनं पण काय बोलली नाही बरं का, तिला म्या मानलं, काय सुद्धा बोलली नाही ती. तसं म्हणल्यानंतर न दीर एखादी म्हणली असती तुमचा काय संबंध आहे मला बोलायचा, का बोलताय मला म्हणली असती, पण तशी काय बोलली नाही ती, तिथनं लगेच निघून गेली. आणि मला खरं बरं वाटलं, ह्यानी एवढं बोलून पण ती गेली, काय तिनं वाढवलं नाही, ह्याचं बरं वाटलं. जर वाढवलं असतं तर एकामेकाचं, कारण की ह्यानी मोठा आहे तर ह्यांचं काय राहिलं नसतं जर काय बोलली असती तर. आणि माणूस रागाच्या झिटीत बोलतच असतं, एकदा दोनदा सण करतं, सारखं सारखं सण करत नसतं. पण ह्यांचं आज लय चुकलंय, फाड फाड तिला बोललं, ती पण निघून एवढं तोंड करून गेली. मलाच वाईट वाटायला लागलं परत, काय करावं लागलं या माणसाला. हां आता मला म्हणते तर एकटीनं के कर, कशी कंस बाहेर काढतीन कशी मका एकटी बघतो. खायला लागत नाही का सगळं इकायचंच आहे, खायला लागतंय की पोटाला.
आता कुठं अजून गेले तर या ही ऊन पडलंय तोपर्यंत म्हणलं घ्यावं सगळं काढून शिना करून. ही इकडं बघा कणसं पडले ती आहे का ही इकडं काय पोरांनी ठेकी भरली भरली ती. ऊन पण पडलंय वलय, पोरांना पण कुठपर्यंत राबवून घेऊ. आ मस्त करू लागते ती. म्हणते ती मम्मी आजचे दिवस सुटे आम्हाला, आजचे दिवस काय होईल ते होईल करून घेतो, तुला पण करू लागतो. वाईट वाटतंय की लेकरं आहेत ते काय करायचं दिवस आहे तवी त्यांचं, आईबापाच्या जीवावर खाऊन पिऊन उड्या हाणायचा दिवस, त्यात लेकरं करू लागते ती या. मस्त वळण चांगलं लागतंय पण वाईट वाटतंय लोकांची लेकरं घराने बसायची ना आपली लेकरं आपल्याबरोबर कामं करायची म्हणल्यावर वाईट वाटतं ब. म्हणून शिना आता म्हणलं ऊन झालंय लेकरावनं, जावं जावं घरी म्हणलं. मग गेले ती घरी. म्हैस पण न्या जावं म्हणलं, म्हैस बांधली होती खाली व खायला ही हाय इथं बांधली होती, झालंय पाकं म्हणलं, गाबणी म्हैस हाय, जाऊन शिना पाणी पाजून सावलीला बांधा म्हणलं, तुम्ही पण बसा, लय ऊन पडलंय. दमलाय जीव माझा सुद्धा, लय नको वाटतंय काय करायला, पण इलाज नसलेल्या गोष्टीला काय करायचं आ सांगा की तुम्ही. त्या दिवशी भाव आलता जरा बरं वाटलं, पण म्हणते ती रोज रोज चांगला दिवस नसत्यात, ऐकून घ्यावं लागतंय. तेव्हा ती वांकार पाण्याची कळशी घेऊन आलास नाही ती थांबत पोरं, किती जर सांगितलं तर पोरं थांबत नाही ती. आलंय पाण्याची कळशी सावलीला ठेवतंय. सकाळ धरणं पोरांनी चार सारं तोडून चार साऱ्याची कणसं ठिक्यात भरली ती. म्हणते ती नाही जर ट्रॅक्टर आला तर मम्मी आम्हाला ठिकी उचलून द्या, आम्ही घरापर्यंत नेऊन टाकतो. सोपं नाही काम करणं व. आणि एवढी एवढी लेकरं काय ती करण्याजोगी नाही ती लेकरं अजून बारकी आहे ती, किती जर केलं तर जी काम करते ती करू लागते ती, ह्यालाच आभार मानावं लागणार आहे. तोंडाकडे बघतो म्हणते ती मम्मी वाईट वाटतं म्हणते ते आम्हाला तुझं लय, ही पापा असं करते तर या. त्यांना काय व रोज फिरायचं, ऐश करायची, बाहेर खायचं, त्यांचं चालून जातंय. पण कसं असतं वेळ गेल्यानंतर न कळतं माणसाला, जोपर्यंत ती वेळ येत नाही तोपर्यंत कळत नाही. अजून भ्या वाटतं या ही संध्याकाळी जर ट्रॅक्टर आला तर कुणाला नाही येऊ दिलं तर ही मीन लेकरं कसं करायचं, ह्याचं भ्या वाटतं या. भरायचं कशी तिघांना होतंय का ही भरणं सांगा. आणि ही बायांची कामं नव नव्हती, गड्या माणसाची कामं आहे ती. तरी पण जिदीनं उभारली या करती या, पावसा पाण्याचं उघडले तोपर्यंत वर कंस नेऊन टाकावती म्हणलं. काय होतील ती होतील, चार पुतळी हो पाच हो, पण काय होतील ती होतील का नाही. त्यातलीच म्हणलं दोन तीन ठिकी इकून शिना एक ज्वारीचं ठिकं आणि एक गव्हाचं ठिकं आणावं लेकराशीनला, तेवढंच होईल होईल म्हणलं. हे मका नका म्हणलं खायला पोरांना. पण ही माणूस अजून इकू देतोय का नेऊ देत नाही, काय आणू देतोय, कसा उभा धिंगाणा करतोय ही माहीत नाही कुणाला. आ कुणाला बोलवू तर व कुणाला बोलवू सांगा की, कुणाला सांगू.
वाईट म्हणजे एवढं वाईट वेळ आहे ना माझ्यावर आता चालू तर लय वाईट वेळ आहे. बहिणीनं माझ्या सांगायचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आज जर एका माणसानं आपला साथ सोडली ना तर काय उपयोग नसतं. ते उगाच जवळ माझा दीर हाय जाव हाय, बोलवले की येते ती, करू लागते ती, मी पण त्यांच्यात जाते करू लागते. आणि जास्त करून जुती माझ्यापाशीच असते, तुम्हाला सगळ्याला माहीत. मी मोजमाप कशाचं कधी तिला केलं पण नाही, आजपर्यंत कधी केलं नाही मोजमाप. आलं तरी खा बस कर पण. मला रा रात्री लय वैताग आलता, तिनंच कणिक मळून चपात्या केल्या तेवढ्या, मला म्हणजे भाजी करा तुमची तुम्ही. आम्ही करून शिना खाऊन झोपल्यानंतर ना साहेब आला अकरा बारा वाजता, अकरा बारा वाजता येऊन शिना धिंगाणा परत अजून सारखं चालूच वट. काय आणलं रे कसलं ते अंग घामानं वलं झालं या कापड.
सीताफळ.
ही कसला अवतार केला, कशाला आणली ती? कशी जायती का पिकली ती?
पिकली ती.
पिकली ती
ए, तुला खाई.
आज उपास आहे म्हणून घरून आणलं बाई जाऊन.
हम्म.
बर ऊन लागतंय, डोक्याला काय तर बांधायचं.
हाय की इथं.
तर बघा ही लेकरं माझी एक अब्दू लागते ती करू लागते ती, ह्यांचा बाप रोज एकाच्या गाडीवर हिंडतोय फिरतोय, रोज चालूच आहे त्यांचं, बंद नाही.
फिरायचं.
फिरू दे की, फिरू दे आपल्याला या कसं तर देवानं दिलंय काढायचं हे बाहेर, जरा चार दिवस अपदा होईल त्रास होईल, पण करूया एवढं बाहेर काढूया. तुम्ही उन्हाच तेवढं घरी जाऊन बसा. औ का ऊन पडलंय ग बाय, घरी जाऊन बस.
नको.
हा हे बोल झालंय सगळं.
ओलं झालं या.
लय जिद्दी आहे व, लय जिद्दी आहे लेकरू माझं. माझ्या संग अब्दू लागतं करू लागतं, बस म्हणलं तर बसत नाही. दाद्या बसला घरी, दाद्याला नाही लय सोसत ऊन, दाद्या बसलं घरी. पण ही आई घरी नाही म्हणल्यावर ह्याला काय थांबू वाटतंय बी, आलंय निघून शिना बघा की. तर मित्रांनो तुमच्या कविता ताईला जरा समजून घ्या बरं का तुम्ही. मला तुमच्याशिवाय आधार कुणाचा नाही. माझं दुःख तुम्हाला मी सगळं सांगते, माझ्या घरात काय चाललंय.